नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत आहे ना? पैसा कमवायचा आहे सगळ्याला वाटतं. पैसे पाहिजे का नाही पाहिजे? मित्रांनो, नाव गंगाधर पाटील, गाव जातेगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि सर पण माझ्या गावाजवळचेच आहे, गोळेगाव गदारा. मागे सर आमची लाडकी गुरु आहे बरं का. <laughs> यांना बघत बघत हा बिझनेस दोन हजार दहाची जॉईनिंग आहे. दोन हजार दहा दहावा महिना. कोणी म्हणतं पळून जाईन बिळून जाईन, चौदा वर्ष नांदलेली सून कुठं पळत नाही बघा, टेन्शन नाही घ्यायचं. गेले चौदा वर्षापासून परमादरणीय बहीणजी, माझ्या लाडक्या गुरुबहीण बोंद्रे मॅडमजी आणि सरजीने मला हा बिझनेस दाखवला. आम्ही निरंकारी बाबाचे भक्त. सत्संग करायचं घरी जायचं, सत्संग करायचं घरी जायचं. आणि ताई सत्संगला येत होत्या. आणि ज्यावेळेस मला हा कार्यक्रम दाखवला, हे डुमडुम डुमडुम नुसतं आवाज यायचं, बाकी सगळं डोक्यावरून जायचं. पण काही दिवसानंतर कळायला लागलं, तुम्ही आजच्या आज आले आणि उजून नाही आले तर कळणार नाही बरं का. येतच राहा. खेट्या मारतो पाच सहा डोकं बरं होतं एखाद्या दर्गेला, मग मारतो का नाही? तसं ह्या बिझनेसला येत राहिलो, येत राहिलो, येत राहिलो आणि बघता बघता आज सीटीसी कसं झालो कळालं नाही मित्रांनो. बावीस करोडचा बिझनेस तुमच्या सगळ्या बहीण भावाने केला. एकोणीस हजार परिवार आज पेस्ट वापरताय, एकोणीस हजार परिवार साबण वापरताय, एकोणीस हजार परिवार प्रोटीनचा डबा खाते. आज एक चहाचा डबा नेऊन देण्यासाठी पाच दिवसापासून फोन येत होते. किती दिवसापासून? पाच दिवसापासून. आणा हो, आणा हो, आणा हो, इतका सुंदर चहा. आणि आज स्कॉर्पिओ गाडी घेऊन गेलो, त्याला डबा नेऊन दिला. एवढं प्रेम मायला गंगाधर पाटील करतोय. तुम्ही पण करायला तयार आहे? बिझनेसवर प्रेम करा. अनेक लोक म्हणतील काय खरं नाही, सरला छान समजून सांगतील तुम्हाला आता. काय खरं नाही, काय खरं नाही, संसारात म्हणजे काहीच खरं नाही, लग्न झालं तरी म्हणजे काहीच खरं नाही, पोरं झालं तरी म्हणजे काहीच खरं नाही, म्हातारा झालं तरी काहीच खरं नाही, टाटा बाय झालं तरी काही खरं नाही. म्हणतात का नाही म्हणत? म्हणजे काहीच खरं नाही ला खरंय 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 म्हणत चला. पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, या बिझनेसला रन करा. प्लॅन तुम्ही सगळ्यांनी ऐकला, किती लाख रुपये लागतात तो बिझनेस सुरू करायला? सगळ्या बहिणी भावाने ऐकला, किती लाख रुपये लागतात? काहीच नाही हो, दहा हजार, वीस हजार, तीस हजार. तीस हजाराचं घेतलं तर पंचेचाळीस हजाराचं मटेरियल येतं, नुकसान काहीच नाहीये. नंतर दोन इंचाचं शटर हलवायचं काम करायचं, लोकांनी ते बसून आणायचं काम करायचं. ज्याला पटलं ते वापरत, ज्याला जे पटलं नाही वापरणार. झिंगालाला आपलं लाईफ बनतं, बनतं का नाही बनतं? खबर करते रहो, खबर करते रहो, खबर करते रहो, टेन्शन नाही लेने का. या मित्रांनो, आज मी फक्त खबर करत राहिलो, खबर करत राहिलो, खबर करत राहिलो आणि आज एकापेक्षा एक मला गुरुमाऊली सगळे भेटले, त्यांच्या आशीर्वादाने काम करत राहिलो. तुम्ही पण करा. आपल्या परिवाराला ज्याच्या घरात पंचवीस हजाराच्या वर वीस हजाराच्या वर येत नाही ना, त्या माणसाला इथं आणून बसवा. जे माणूस पंचावन्न पंचावन्न वर्षाची वर आहे, पोर पैसे देत नाही, सुनाकडे पैसे नाही, लेकाकडे पैसे नाही, बिचाऱ्यांनी तेवढी बुद्धी कवली नाही कमवण्याची. तर पन्नास पंचावन्न वर्षाच्या भावाला मी सांगन, तीस हजाराची आयडी तुम्हाला ज्याने आणून बसवलं, लहान असो मोठा असो, तीस हजार काही कपडाचं कातड नाहीये. तीन आयडी घ्या फक्त वन टाइम आणि फक्त त्याच्या आयडीनं काम करत राहा. मित्रांनो, कोण्या पोराला, कोण्या सुनाला, कोण्या नातरुंडाला, कोण्या लोकांना पैसे मागायची गरज नाही. एवढा सुंदर बिझनेस आज दिला, बरोबर आहे ना? अरे thanks म्हणा मी आमचे बोंद्रे सर आणि मॅडमजीला. आज या लेकरावर दास स्वतःला लेकरू का बरं म्हणतो, पस्तीस वर्ष बहिणीचं वय, पंचावन्न वर्ष मला इथे जॉईन केलं बिझनेसला आणि लहानपणापासून शिकत राहिलो. पहिल्या दिवशी एक गुरुमंत्र दिला, तुमच्या डोक्याला चाबी लावून समुद्रात फेकून द्या. चाबी सापडली नाही, पण तीन चार लाख रुपये सापडला. चांगलं आहे की नाही? तुम्हाला पण सापडन. देवांना प्रत्येक प्रत्येकाला जे ब्रह्मांडी ते पिंडी, प्रत्येकाला बिझनेस करण्याचं, कारभार करण्याचं, इन्कम सोर्स वाढवण्याची ताकद दिलेली आहे. मग या बिझनेस या रन करा. तुम्हाला सगळ्यांना बिझनेस नंबर वन करण्याची शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.